नमस्कार सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत मी रेखा बेगडे बापूसाहेब भेगडे यांचे मतदारांना घराबाहेर पडून मतदान उत्सव साजरा करण्याचे आवाहन आज बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर रोजी संपूर्ण महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका होत आहेत त्याच अनुषंगाने मावळ विधानसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार बापूसाहेब भेगडे यांनी आपल्या सहकुटुंब मतदानाचं कर्तव्य बजावले आहे त्याचप्रमाणे बापूसाहेब भेगडे यांनी मतदारांना घराबाहेर पडून मतदान उत्सव साजरा करण्याचे आव्हान देखील केले आहे वैशिष्ट्य म्हणजे अपक्ष उमेदवार बापूसाहेब यांच्या आज पहिलेच मतदान तिच्या होते तिने देखील तरुण वर्गाला घराबाहेर पडून मतदान करण्याचे आव्हान केले आहे मतदार बंधू भगिनींना पहिल्यांदा या सणाच्या हार्दिक शुभेच्छा खर तर मी भारतीय संविधानाच्या माध्यमातून मी आपल्या सगळ्या मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो की हा सण अतिशय मतदान करून चांगला साजरा करावा आणि प्रतिनिधी म्हणून चांगल्या पद्धतीमध्ये पाठवून द्यावा ही खरी लोकशाहीची आपली प्रथा आहे आणि कोणीही घरी राहू नये आणि यामध्ये आपण सगळ्यांनी सहकार्य करावं इट इज माय रिक्वेस्ट टू एव्हरी यूथ आउट दर एवरी यंग पर्सन हु इज गोइंग टू वर्ट फॉर द फर्स्ट टाइम इट इज माय फर्स्ट टाइम एज वेल वोटिंग अँड द फीलिंग आफ्टर वोटिंग फॉर द राईट पर्सन अँड बिंग रिस्पॉन्सिबल सिटीजन इज व्हेरी इम्पॉर्टंट सो एव्हरीबडी शुड वोट वन हंड्रेड पर्सेंट दॅट्स यू आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क भारती या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा धन्यवाद